नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर pikvima update दोन हजार चोवीस, पीक पिकविमा मिळवण्यासाठी लवकर करा हे काम, सात दिवसाची मुदत, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही पीक विमाबद्दल काय अपडेट आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, pikvima news दोन हजार चोवीस, पिकविमा मिळवण्यासाठी लवकर करा हे काम, सात दिवसाची मुदत. बघा, pikvima news update दोन हजार चोवीस. यंदा एका रुपयात एक रुपयात पिकविमा योजना राज्य सरकारने राबवली होती. एक रुपयात पिकविमा राबवल्याने मोठ्या प्रमाणावर शेतकरी सहभागी झाले होते. यंदा या महिन्यामध्ये मोठा खंड पडल्याने जिल्हाधिकारी यांच्याकडून अधिसूचना काढून पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा वाटपाचे आदेश दिले होते. या पार्श्वभूमीवर विमा कंपनीने काही जिल्ह्यात पिकविमा वाटपाला विरोध दर्शवला होता, परंतु केंद्रीय आयुक्तांच्या आदेशानंतर पिकविमा वाटपाला सुरुवात केली होती. पीक कापणीच्या अंतिम अहवालानंतर उर्वरित म्हणजे पंचाहत्तर टक्के पिकविमा वाटप सुरू केले आहे, परंतु अद्याप कितीतरी शेतकऱ्यांना पिकविमा मिळालेला नाही. आतापर्यंत पिकविमा न मिळालेल्या शेतकऱ्यांना पिकविमा कंपनीने कागदपत्रे पुन्हा अपलोड करण्यासाठी मेसेज पाठवले आहेत. तुम्हाला पिकविमा मिळा मिळाला नसेल आणि काही कारणास्तव तुम्हाला मेसेजसुद्धा आला नसेल तर तुम्हाला लवकर आपले सरकार सेवा केंद्रात जाऊन पुन्हा कागदपत्रे अपलोड करावी लागेल. पिकविमा नोंदणी करताना ज्या सी एस सी केंद्रात पिकविमा फॉर्म भरला होता तेथे भेट देऊन जी कागदपत्रे अपलोड करण्याचे सांगितले आहे ते कागदपत्रे अपलोड करावी आणि त्यानंतर पिकविमा कंपनीकडून या कागदपत्राची छाननी केली जाईल व त्यानंतर तुम्ही पीक विम्यासाठी पात्र असाल तर तुम्हाला पिकविमा खात्यावर जमा केला जाईल. बघा, पुढे पिकविमा योजनेला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे, परंतु दोन विमा कंपनीचे हजारो कारणे आणि शेतकऱ्यांना वारंवार हेलपाटे मारायला लावणे तसेच वेळेवर पिकविमा न मिळणे यामुळे शेतकऱ्यांमध्ये पिकविमा योजनेवर मोठी निराशा आहे. क्लेम करणे, वारंवार कागदपत्रे अपलोड करणे यामध्ये शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे आणि एवढे करूनही पिकविमा मिळालेच याची शंभर टक्के हमी नसते. जर तुम्हाला पिकविमा मिळाला नसेल तर तुम्ही जेथे पिकविमा नोंदणी केली होती तेथे भेट देऊन कागदपत्रे अपलोड करावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही पिकविमा अपडेट आहे. एकूण सात दिवसाच्या आत तुम्हाला ती कागदपत्रे या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. जर तुम्हाला पिकविमा मिळवायची असेल तर लवकरात लवकर हे काम करणं अत्यंत महत्त्वाचं व गरजेचं आहे.
अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.